अक्कलकोट रोडवरील समाधान नगरात 23 डिसेंबर रोजी इज्तेमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
अहले सुन्नत व जमात यांचा दुसरा इज्तेमा याचं आयोजन शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 ते 10 या वेळेत करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. हा इज्तेमा समाधान नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर येथे हजरत शहे शहा ए शाह हुजूर आणि मखदूम अल्लाउद्दीन चिश्ती यांच्या सहकार्यानं पार पडणार असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली. तरी बांधवांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
शहनशाह फाउंडेशन हे माणुसकीचा विचार करून मानवतेचा संदेश देण्यासाठी आणि सर्व लोकांना इस्लामची शिकवण आणि मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या आचरणानुसार आपल्या जीवनामध्ये कसे बदल करावे, आपलं राहणीमान कसं असावं, माणुसकीचं दर्शन कसं करावं, तर सोबत राष्ट्रहित कसं जोपावं आणि राष्ट्राचा विकास आणि राष्ट्राच्या प्रगतीमध्ये कसा हिस्सा वाढवावा या दृष्टिकोनातून आम्ही सर्व तरुणांना मार्गदर्शन करणार आहोत. शहनशाह शाहजोर फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी हा इज्तेमा घेतला जातोय. हे सलग दुसरं वर्ष आहे.
आहेत. हजरत सय्यद शाहजोर वली जे सिद्धेश्वर दर्गाच्या बाजूला, सिद्धेश्वर मंदिराच्या बाजूला दर्गा आहे, त्यांच्या नावावर आणि बुऱ्हाणपूरचे जे आमचे सुफी संत आहेत हजरत अल्लाउद्दीन चिश्ती यांच्या नावावर ही फाउंडेशन बनलेली आहे. ते त्याबद्दल त्या दोन्ही फाउंडेशन म्हणजे दोन्ही नावाबद्दल हे फाउंडेशन मिळून ही जी फाउंडेशन आहे ती फाउंडेशन आम्ही त्यांच्यातर्फे ही इज्तेमा घेणार आहोत.
या पत्रकार परिषदेस तन्वीर नक्षबंदी, सय्यद साजिद रजा कादरी, इरफान पिरजादे, इम्रान रजवी, निशाद अहमद, अफजल नुरी, अब्दुल गफूर अत्तारी आणि मुजाहिद चिश्ती यांची प्रमुख उपस्थिती होती.